नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रुकडीत मुस्लिम समाजाच्या वतीनं पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला करून ठार केलं. या घटनेचा मुस्लिम समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध केला. या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा जगभरातून तीव्र निषेधाबरोबरच समाजमनाच्या तिखट प्रतिक्रिया सर्वत्र उमटत आहेत. सर्वच स्तरातून आतंकवादाचं समूळ उच्चाटन होण्याकामी केंद्र सरकारनं ठोस कार्यक्रम हाती घेण्याबाबत भूमिका मांडली जाते. याच पार्श्वभूमीवर रुकडी गावातील तमाम मुस्लिम समाजानं या आतंकी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बैठकीचं आयोजन केलं होतं. या पाक प्रशिक्षित अतिरेक्यांनी केवळ हिंदू पर्यटकांना धर्म विचारून ठार केलं, ही हिंसक घटना जिव्हारी लागणारी आहे. मुस्लिम समाजाच्या बैठकीत माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार यांनी अशा निंद्य घटना घडू नयेत म्हणून सरकारनं कडक कारवाईची भूमिका घ्यावी असं मत व्यक्त केलं. सामाजिक कार्यकर्ते राजू मुल्ला यांनी आम्ही एक भारतीय मुसलमान म्हणून या घटनेचा निषेध करतो, अशा अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्तसाठी सैनिकी कारवाईची गरज असल्याचं बोलून दाखवलं.
अतिरेक्यांनी हल्ला केला त्याचा प्रचंड प्रमाणात राग संपूर्ण भारताच्या देशातल्या सर्व मुस्लिम असून नाही तर तमाम जनतेचा आहे. खरं म्हटलं तर भारताच्या लोकशाहीवर हल्ला करण्याचा एक भ्याड कारस्थान पाकिस्ताननं वेळोवेळी केलेलं आहे. ह्याच्या अगोदर उडुपीमध्ये केलं, पुलगावमध्ये झालं, आता पहलगावमध्ये झालं. त्या वरचेवर भारताच्या स्वातंत्र्यावर आणि संविधानावर त्या लोकांनी जो घाला घालायचा प्रयत्न पाकिस्तानने केला आहे त्याचा निषेध आम्ही तीव्र शब्दात करतो. आणि
काश्मीरमध्ये प्रशिक्षित दहशतवाद्यांनी जो नरसंहार केलेला आहे त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत आणि भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि विनंती करतो केंद्र सरकारला की अशा घटना घडू देऊ नये आणि जे दहशतवादी आपल्याकडे येत आहेत त्यांना ज्या त्या ठिकाणीच त्यांना संपवून टाकण्यात यावं.
22 तारखेला जम्मू काश्मीर पहलगाव येथे निष्पाप लोकांना ज्या पाकिस्तानी प्रशिक्षित अतिरेक्यांनी जी गोळीबार करून बेछूट त्यांना जे मारण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व रुकडी गावातले मुस्लिम समाज एकत्र आलेलो आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीसाहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आमचा समाज ठामपणे उभा आहे आणि पुढच्या काळातसुद्धा असे हल्ले होणार नाहीत याची खबरदारी घेऊन आमच्या भारतीय सैनिकांनी मोठीची मोठी कारवाई पाकिस्तानच्या विरोधात करावी अशी आम्ही आमच्या मुस्लिम समाजाकडनं अपेक्षा करतो.
यावेळी समाजातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी पहलगाम येथे झालेल्या या हल्ल्याचा मुस्लिम समाज तीव्र निषेध करीत असून भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरिता भारत सरकारने कडक भूमिका घ्यावी अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी मुस्लिम समाजाचे सिकंदर पेंढारी, लालासू पेंढारी, मनसूर अत्तार, राजू संधी, सिकंदर पेंढारी, नियत मुल्ला, रमजान मुजावर, अल्ताफ मकानदार, दस्तगीर फकीर, जुबेर इब्राहिम, मनसूर अबुकर मुजावर, बाबा सोमनेर इत्यादी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.